Hello everyone, welcome and welcome back to my channel. तर सकाळचे 9 वाजलेत, मायरा स्कूलला गेली आहे. मी बराच वेळ झालं उठली आहे. माझी morning जी आहे ती 7 वाजता चालू होते. तिचा टिफिन बनवणं, तिला रेडी करणं, आंघोळ वगैरे ते तिचे पप्पा तिला घालतात, पण बाकीच्या गोष्टी खूप असतात. तिचं पोनी बांधणं, हेअर करणं म्हणजेच कपडे घालणं, तिला रेडी करणं, तिचा टिफिन करणं, टिफिन भरणं आणि जास्त तोपर्यंत तिचा खूप आरडाओरडा चालू असतो. सो त्याच्यामुळे morning माझी खूप धावपळीची असते आणि आता मी थोडी रिलॅक्स बसली आहे. आणि आता इथून पुढे माझं जे रुटीन असेल तर ते तुमच्याशी मी शेअर करते. ॲक्च्युली मॉर्निंगपासूनच स्टार्ट करणार होते की जेव्हापासून मी उठते तेव्हापासूनचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार होते, पण ते पॉसिबल नाही होत, कारण की सकाळी एकतर तिचा टिफिन आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप धावपळ होऊन जाते. सो बघू आता मी दिवसभर काय करते ते तुमच्याशी मी नक्कीच शेअर. कसा माझा फेस दिसतो हे डार्क सर्कल झाले डोळ्याखाली. ॲक्च्युली झोप नाही होत, रात्रभर गुरु जो आहे तो उठत असतो सारखा सारखा, त्यामुळे झोपही कंप्लीट होत नाही. आणि आज माहिराच्या टिफिनमध्ये सांगितलं होतं की कांदा भजी द्यायची. सो सकाळी उठले, कांदा भजी वगैरे केली. ॲक्च्युली रोज वेगवेगळा टिफिन द्यावा लागतो. त्यांचं एक पूर्ण मंथचं जे आहे तर ते पूर्ण एक टाईमटेबल लिहून दिलेलं आहे, फूड टाईमटेबल. तर आज तिच्या टिफिनमध्ये सांगितलं होतं की पटेटो भजी किंवा अनियन भजी. सो तिला बटाटा बिलकुल आवडत नाही, चिप्स वगैरे खाते पण बटाटा भाजी किंवा बटाट्याची भजी ह्या गोष्टी तिला बिलकुल आवडत नाही. सो तिला मी कांदा भजी, ते पण खेकडा भजीच तिला आवडते. सो ती मी सकाळी तिला उठून करून दिली. आता मला ब्रश करायचं आहे, त्यानंतर ना थोडंसं एक्सरसाइज करायची, त्याच्या आधी मला कॉफी प्यायची एक्सरसाइज करण्याच्या आधी. त्यानंतर ना मयूरला मी सांगितलं की आज मला बनमस्का खायचा आहे. सो त्याला मी एवढ्या सकाळी सकाळी मी बनमस्का आणायला पाठवलं आहे आणि त्यातल्या त्यात बनमस्का लोणावळ्यामध्ये फक्त जमन बेकरीला मिळतो. सो आता तो एवढ्या सकाळी सकाळी मी त्याला जमनला पाठवलं. जमन बेकरीतून तो बनमस्का घेऊन येईन आणि आजचा नाश्ता आमचा तोच असणार आहे, बनमस्का आणि मस्त आल्याचा चहा. सो कारण की ॲक्च्युली ना ह्या गोष्टी मी अवॉइड करते खाण्याच्या, की मला पाव वगैरे नाही खायचं आहे. माझं एवढं वजन वगैरे तर माझं नाही वाढलं आहे, मी जशी होते तशीच आहे. पण थोडंसं मला असं वाटतं की माझ्या फेसवरती थोडंसं फॅट वाढलं आहे. बाकी बॉडी माझी आहे तशीच आहे, काहीच फरक नाही. वेटही माझं आहे तसंच आहे. फक्त मला असं वाटतं की माझा फेस फक्त खूप असं स्वेलिंग आल्यासारखा दिसतोय. मे बी तो माझी झोप वगैरे होत नाही त्यामुळं दिसतोय का कशामुळं दिसतोय, I don't know. म्हणून मी अवॉइड करते. पण हे तुम्हाला पण माहिती आहे की या गोष्टी पॉसिबल नाही होत. आपण किती जरी ट्राय केलं तरी पण या पॉसिबल नाही होत. सो स्टे ट्यून, बघा आज मी दिवसभर काय काय करते.
You know. You know. You know.
आता फ्रेश होऊन मी किचनमध्ये आलेली आहे माझी कॉफी बनवण्यासाठी आणि कॉफी मी ही डेव्हिडॉफची कॉफी वापरते. खूप छान कॉफी आहे आणि त्याचा फ्लेवर जो आहे तो मी रिच अरोमा हा घेतलेला आहे. आता मी इथे माझ्यासाठी मी एक चमचा कॉफी घेते. जर तुम्हाला किती कडू आवडतं किंवा तुम्हाला जसं आवडतं तुमच्या तुम्ही चॉईसनुसार कॉफी घेऊ शकता. आता मला सवय झाली त्यामुळे मी एक चमचा भरून मला कॉफी घेते आणि सिम्पल आहे, मी बाकी कुठल्याही गोष्टी त्यामध्ये ॲड करत नाही. तर फक्त एक चमचा कॉफी घेते आणि त्याच्यामध्ये उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही डायरेक्टली पातेल्यामध्ये कॉफी आणि पाणी मिक्स करून तसं पण तुम्ही बॉईल करू शकता, पण मी कॉफी पावडर घेऊन त्यामध्ये उकळलेलं पाणी टाकते आणि त्यानंतरनं मी कॉफी माझी तयार करते. तर मी कॉफी माझी संपवतच होते तोपर्यंत मयूर आला आणि तो आता इथे मायराचा फर्स्ट स्टँडर्डचा ॲडमिशनचा फॉर्म फिलअप करतो आहे, कारण की तिचं आता ॲडमिशन चालू झालेलं आहे स्कूलमध्ये आणि तो तेच काम करतो आहे आल्या आल्या की फॉर्म फिलअप करायचं. सो गाईज, आता एक पार्सल आलं आहे माझं आणि मयूर घेऊन आलाय पार्सल.
तुला आलं तुझं हे तुझं पार्सल.
<laughs> दाखव,
आज तू बोलली ना तुला काहीतरी गिफ्ट पाहिजे, गिफ्ट पाहिजे, हे घे तुझं गिफ्ट माझ्यातर्फे.
ओपन कर, काय त्याच्यामध्ये?
सो गाईज गुड morning. तर हे अजून एक पार्सल आलं आहे कावेरीचं.
अजून एक म्हणजे
असे नेहमी येत राहतं आणि ॲक्च्युली पार्सल्स खूप येतात, पेमेंट मला करायला लागतं, ती काय पेमेंट करत नाही. सो let's see तिने काय मागवले आज माझ्याकडं. The honour is to me अनबॉक्सिंगचा. So this is what. So हे आहे काहीतरी प्रोडक्ट आहे. ॲज युजल कावेरी काय ना काय ऑनलाईन शॉपिंग नेहमी करतच असते, तर that is not new. Shopaholic आहे ती, शॉपोहॉलिक, नेहमीच काही ना काही घेत असते. कशी पॅकिंग आहे डूड याची? It's open like this.
अरे यार, केवढा मोटरचा आवाज येतोय.
आता आपण ओपन केल्यावरती दाखवू काय तर.
नाही नाही, अरे बॉक्सच्या आतमध्ये अजून एक बॉक्स खाली आहे वाटतं.
गप्प बस.
Oh, so this is the product.
अच्छा, हा golden Box.
ब्रिट्रॉन्टिक्स काहीतरी आहे. ब्रिट्रॉन्टिक्स 3 in 1 intense face slimming and uplift wand, battery operated.
हे कशासाठी माहिती आहे का? मी मगाशीच बोलले की नाही का, मला माझी बॉडी ठीक आहे, नॉर्मल आहे, फक्त फेसवरती फॅट वाटते. तर मग मी हे त्यासाठीच मागवलं होतं. बघू ह्यानी कमी होतंय का, ह्यानी थोडी फेसची एक्सरसाइज होते.
याचे रिव्ह्यूज पण चांगले होते ना, I think so.
हो.
तू बोलत होती मला.
हां, रिव्ह्यू चांगले होते म्हणून मी हे मागवले. जर ह्याचं एक महिन्यामध्ये चांगला रिझल्ट आला ना फेसवरती, तर मग मी सगळ्यांना suggest करणार.
चल, नाईस. बट it's nice. Wow, छान दिसतंय.
मस्त आहे ना?
क्वालिटी पण छान आहे.
बघू.
लाईक हा, it's heavy. त्याची क्वालिटी पण चांगली आहे.
बॅटरी बॅटरीवरती ऑपरेट होतं ना हे?
आणि याच्या संग हे पण आहे अटॅचमेंट्स आणि चांगली आहे म्हणजे लाईक.
अटॅचमेंट्स. जर ह्याचा इफेक्ट एका महिन्यात जर मला चांगला आला ना, तर मग मी सगळ्यांना सजेस्ट करणार. नाहीतर मग सांग म्हणजे नाही का, जर वेस्ट ऑफ मनी असेल घेऊन तर मग कुणाला नाही सजेस्ट करणार.
हो, बॅटरी ऑलरेडी आहे त्याच्यामध्ये.
ऑलरेडी बॅटरी आहे ना?
हो.
असं हे होतं आहे का, व्हायब्रेट?
हा, व्हायब्रेशन होतात ना.
व्हायब्रेट होतं खालून वरती मयूर, खालून वरती, असं खालून वरती.
येस. कसं असं आहे का?
हां, बघ असं स्लोली स्लोली असं थोडंसं व्हायब्रेशन्स व्हायला पाहिजे.
It's like this. अरे छान वाटतंय का? नाईस.
चांगलं वाटतंय, रिलॅक्सिंग आहे का?
हा, अरे रिलॅक्सिंग आहे, म्हणजे काइंड ऑफ मसाजर आहे हे.
हां, मग तेच आहे ना, त्यांनी असं क्लेम केले त्या ब्रँडनी की त्यांनी फेसचं तुमचं जो फॅट आहे ना, तर ते कमी होतं.
बट नाईस, कलर पण छान आहे, प्रोडक्टची क्वालिटी पण चांगली आहे.
पण ते म्हणजे क्रीम वगैरे काहीतरी लावून यूज करायचं आहे का असंच, ते मला माहीत नाही. ते थोडं वाचावं लागेल आपल्याला.
पण याच्यात काय मॅन्युअल तर नाही आहे.
पण बघू, जर का ह्याचा इफेक्ट जर चांगला असेल ना, तर आपण हे सगळ्यांना सजेस्ट करू.
पण हे भारी आहे, म्हणजे डोळ्याला पण बरं वाटतंय हो. अरे हा, अरे म्हणजे याच्यामुळे ना लाईक तुझे dark circles and blood circulation चांगलं होतं.
blood circulation, हां, ब्लड सर्क्युलेशन पण चांगलं होणार त्याने. बघूयात आता आपण ह्याच्यावरती वाचूयात काय काय कसं कसं आहे.
बट सिरियसली चांगलं आहे.
आणि
म्हणजे किती मोड्स आहे बघू.
नाही, त्यांनी जे क्लेम केलं आहे ना की त्यांनी बॉडीचं जे नाही का फॅट आहे ते कमी होतं, जर ते झालं तर मग मी सगळ्यांना सजेस्ट करणार, नाही तर मग नाही.
ओके, ऑन ऑफ आहे. चलो.
सो बघूयात. तोडलेलं आहे मयूरने आत्ताच हे सगळं त्याचं, तोडलं त्यांनी ते.
नाही नाही, ते फक्त निघालंय, ते ओपन झालेलं आहे.
ठीक आहे, चलो आपण ते यूज करू आणि मग बघूयात कसं आहे.
चलो, बाय.
गुरु, तू कर. गुरुची आंघोळ झाली. हाय कर. Hi everyone.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर मी गुरुला झोपवलं आणि मग मी किचनमध्ये आले आणि आज मी सिम्पल एक टोमॅटोची चटणी बनवत होते. तर त्यासाठी तेलामध्ये जिरी मोहरी, कांदा चांगला फ्राय केला, त्यामध्ये बेसिक मसाले म्हणजे हळद, मिरची पावडर आणि धने पावडर असं मी टाकलं आणि मग मिक्स केलं. नंतर त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केले आणि त्यामध्ये मी थोडीशी साखरही टाकली, ते मी शूट करायला विसरले. आणि छान फ्राय करून घेतलं आणि जरा टोमॅटो सॉफ्ट होत आले की मग त्यामध्ये मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि खूप छान लागते भाजी. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही करून पहा. आणि त्यानंतर मी ठेवला तवा गरम करण्यासाठी, कारण की चपात्या करायच्या होत्या. आणि हाच एक टाईम असतो ज्यात मला फटाफट आवरता येतं, कारण की गुरु त्या टायमिंगला झोपलेला असतो. आणि चपात्या करताना एक गंमत व्हायची, मी जेव्हा कॅमेरा ऑन करेल ना त्यावेळेस माझी चपातीच फुगत नव्हती आणि जेव्हा कॅमेरा ऑफ करेल त्यावेळेस चपात्या खूप छान फुगत होत्या. तर असं मी खूप वेळा ट्राय केलं, म्हणजे तुम्ही बघू शकता की मी फर्स्ट चपातीला मी ट्राय केलं, चपाती फुगली नाही. मग मी म्हटलं चला लास्ट टाईम आपण लास्ट चपातीला ट्राय करू, पण त्यावेळेस पण तसंच झालं, चपाती फुगतच नव्हती.
You got me doing things I never thought I'd do. Just so you know, ain't never let you go. You're mine, oh, just so you know, you're mine for sure. Yeah, you're mine for sure. Yeah, ooh, you're mine for sure.
तर या इथे माझा कुकर झाला आहे. त्यानंतर मी चपात्या केल्यात. तर मला काय जास्त चपात्या नाही करायला लागत, एक 4-5 चपात्या बास होऊन जातात. आणि त्यानंतर इथं मस्त गरमागरम अशी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. आता मी ना याचं झाकण लावून टाकते डब्याचं, म्हणजे भाजी जी आहे ती गरमच राहील आणि नंतर गरम करावी लागणार नाही.
सो आता मायरा इथं करते जेवण. मायरा काय खातीये दाखव.
काय खातीये?
टोमॅटोची भाजी, चपाती आणि
कसं झाली भाजी?
छान.
छान झाली आहे. आत्ताच माझं लंच प्रिपेअर करून मी ठेवलेलं आहे. आत्ता वाजलेत 2:30 आणि आता मयूर आला आहे. आता आम्ही लंच करू. मायरासुद्धा लंच करते इथे. तर आता मावशी येतील, मावशीसुद्धा काम करतील, ओटा वगैरे साफ करतील, झाडून वगैरे त्या करतील येऊन. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आज तुम्ही माझं morning to लंचपर्यंतचं म्हणजे afternoon पर्यंतचं माझं रुटीन तुम्ही पाहिलं. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.